रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस, आपला परिक्रमेतला छत्तीसावा दिवस आजचा. काल आपण नीलकंठेश्वर महादेव जाडेश्वर भरूच या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलो होतो. या ठिकाणी आपण विश्रांती करून साधना, पूजा, स्नान विधी सगळं काही आटोपून सकाळी सात वाजता आपण आपल्या पुढच्या पडावासाठी मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
दक्षिण तटाच्या शेवटच्या टप्प्यापासून ते आतापर्यंत चार दिवस झालेत. आमचं त्रिकूट एकत्र आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण नीलकंठेश्वर महादेव मंदिरातून बाहेर पडल्यानंतर काल ज्या ब्रिज खालून आपण या ठिकाणी आलो होतो त्याच ब्रिज पर्यंत आपल्याला आता जायचंय. इथून पहिला लेफ्ट घ्यायचा आहे आणि लेफ्ट घेतल्यानंतर आपल्याला तो मेन रोड लागेल, त्या मेन रोडला पुन्हा राईट घ्यायचा आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. मंदिरातून बाहेर त्या पुढे आल्यानंतर या ठिकाणी जो आडवा मोठा रस्ता लागलाय चारपदरी, त्या रस्त्याला आपल्याला उजव्या बाजूला वळायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नीलकंठेश्वर महादेव मंदिरामध्ये काल आपण विश्रांतीसाठी थांबलो होतो. ते मंदिर एकोणीसशे एक्क्याऐंशी साली एका महात्म्याने नर्मदा मैयाच्या किनारी स्थापित केलेलं आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे. जर त्या मंदिरात जायचं नसेल तर हा जो पुढचा चौक आहे त्या चौकातनं या ठिकाणी न वळता सरळ जायचं होतं काल. आणि जर तुम्हाला मुक्कामासाठी किंवा मंदिरात दर्शनासाठी जायचं असेल तर इकडून आतमध्ये यावं लागेल तुम्हाला. समोर जो ब्रिज दिसतोय त्या ब्रिज खालून आपण काल उजव्या बाजूला वळालो होतो. तर आता आपल्याला त्या ब्रिज पासनं परत उजव्या बाजूला जायचंय. म्हणजे काल आपण ज्या मार्गाने आलो त्या मार्गाने सरळ ब्रिज क्रॉस करून गेलो असतो आपण, तर पुढच्या परिक्रमेच्या टप्प्यात आपण गेलो असतो. आता या चौकातनं आपल्याला उजवीकडे वळायचंय. आता उजव्या बाजूला वळाल्यानंतर या सरळ मार्गाने आपल्याला मार्गस्थ व्हायचंय. पूर्वी मंदिरापासूनच शॉर्टकट होते, म्हणजे मंदिरापासून एक सरळ रस्ता जात होता आणि तो रस्ता या रस्त्याला पुढे येऊन भेटत होता, पण तो रस्ता आता बंद झालेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला पुन्हा या चौकात येऊन जावं लागतंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या भरूच शहरामध्ये बघा तिथे एक मैया उभ्या आहेत. त्या मैया सर्व परिक्रमावासींना बालभोगसाठी या ठिकाणी बोलवतात. या भरूच शहराचं परिक्रमावासींवरती जास्तच प्रेम आहे.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण बालभोगचा स्वीकार केलाय त्यांच्या आणि पुढे मार्गस्थ होत आहोत. आपला जो रोड आहे तो रोड आपल्याला सोडायचा नाहीये. याच मार्गाने सरळ बरेच किलोमीटर जायचंय आपल्याला आता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हे भरूच शहर लागल्यापासून एक निरीक्षण केलंय, भरूच शहराचं परिक्रमावासींवरती खूप प्रेम आहे. जागोजागी बालभोग, बिस्किट पुडे, नाश्ता, चाय प्रसादी या सर्व गोष्टी या ठिकाणी परिक्रमावासींना भरपूर दिल्या जातात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या सोसायटीच्या कोपऱ्यावर सुद्धा आपल्याला बालभोग मिळालेला आहे. आणि जे ऐकलं होतं की भरूचमध्ये तुम्हाला मैयाच्या हातून लाडू मिळेल, तर तो लाडू मिळालेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपला असा हा या सरळ मार्गाने परिक्रमेतला प्रवास चालू आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण त्या ब्रिज पासून उजव्या बाजूला वळाल्यानंतर साधारण चार किलोमीटर आपण सरळ सरळ आलोय आणि अजूनही आपल्याला सरळच जायचंय. पण चार किलोमीटर सरळ आल्यानंतर या ठिकाणी तवरा नावाचं गाव लागलेलं आहे. या ठिकाणी बघा, हे तवरा नावाचं गाव आहे आणि या ठिकाणी मा नर्मदा परिक्रमावासी अन्नक्षेत्र जुना तवरा असं आहे. नर्मदे हर. या आश्रमातून सुद्धा आपल्याला चाय प्रसादीसाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. त्यांच्याही आमंत्रणाचा मान ठेवून आपण चाय प्रसादी स्वीकारून पुढे चाललोय. या आश्रमामध्ये परिक्रमावासींना विश्रांतीची सोय आहे, म्हणजे संध्याकाळी दुपारी तुम्ही विश्रांती करू शकता. आपला हा सरळ आता मार्ग आहे आणि हा सरळ मार्ग साधारण वीस पंचवीस किलोमीटर तरी संपत नाही अशा प्रकारे आपल्याला सांगितलंय. बघूयात आपला मार्ग कसा जातोय ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने आपण सरळ सात किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी करोड नावाचं एक गाव लागलेलं आहे आणि अशा प्रकारचा एक उजव्या बाजूला जाण्याचा मार्ग आहे. या उजव्या बाजूला मार्गातच या ठिकाणी एक आपल्याला तीर्थ लागतंय, आपण याचं दर्शन घेऊयात. या ठिकाणी कोटेश्वर महादेव मंदिर आहे, आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. कोटेश्वर महादेव मंदिरात आपण दर्शन घेऊयात. या ठिकाणी नंदी महाराज आहेत, आपण दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कराद या ठिकाणातील कोटेश्वर तीर्थामध्ये आपण दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होत आहोत. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर ज्या डांबरी रोडने आपण आत गेलो होतो त्यांनीच परत पुन्हा आपल्याला उजव्या बाजूला जायचंय आणि आज पूर्ण आपल्याला डांबरी मार्गच आहे, सरळ सरळ या डांबरी मार्गानेच आपल्याला जायचंय.
या कोटेश्वर महादेव मंदिरामध्ये प्राचीन असं शिवलिंग होतं, त्या ठिकाणी आपण दर्शन घेऊन थोडी साधना करून आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कोटेश्वर महादेव मंदिरापासून साधारण तीन किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी शुक्लतीर्थ लागलेला आहे. साधारण तीन किलोमीटरवरती आपला शुक्लतीर्थ चालू झालेला आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर दोन रस्ते लागतात, त्यातला आपल्याला हा जो मुख्य डांबरी रस्ता आहे त्या रस्त्यानेच मार्गस्थ होत राहायचे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सकाळी आश्रमातून निघाल्यापासून साधारण अकरा किलोमीटर वरती शुक्लतीर्थ नावाचं गाव आलेलं आहे. या गावामध्ये दोन तीन महादेव मंदिर आहेत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपल्याला या मेन रोडनी न जाता पलीकडल्या रस्त्याने जायचंय. हे पुढे आल्यानंतर एका सद्गृहस्थांनी आपल्याला सांगितलंय, तर आपण काय करूयात आता या ठिकाणी बघा, या शेतातून पलीकडं मार्ग काढूयात. या शेतातून आपण त्या पलीकडल्या रस्त्याला जाऊयात, कारण या शुक्लतीर्थामध्ये दोन तीन तीर्थ आहेत, त्यांचं दर्शन आपल्याला घ्यायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपल्याला या मार्गाने यायचं होतं आणि ज्या ठिकाणी आम्ही मगाशी सांगितलं की तीन किलोमीटर आल्यानंतर शुक्लेश्वर लागलेला आहे आपल्याला, तर तिथून आपल्याला उजव्या मार्गाने आतमध्ये यायचं होतं. तर मी चुकून डाव्या मार्गाने आत गेलो होतो, त्याच्यामुळं या शेतातून आपल्याला मार्ग काढावा लागला. थोडंसं पुढं या मार्गाने आपण चालत आलोय, तर या ठिकाणी आपला शुक्लतीर्थ गावाची कमान लागलेली आहे. या कमानीतून आपल्याला आतमध्ये जायचंय. कमानीतून आतमध्ये आल्यानंतर हा आपल्याला पहिला चौक लागलेला आहे. तर या चौकातून आपण सरळ गेलो तरी सुद्धा आपल्याला मंदिर लागणार आहे आणि उजव्या बाजूला गेलो तरी मंदिर लागणार आहे. तर आपण सरळ जाऊनच बघूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचं गाव आहे हे. आतमध्ये आल्यानंतर आपण सरळ सरळ मार्गस्थ होत आहोत. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा पहिलाच राईट घ्यायचा आहे आपल्याला, शुक्लेश्वर मंदिर या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे. तर या पहिल्या उजव्या बाजूने आपल्याला सरळ चालत राहायचंय. या ठिकाणी पुढे आपण चालत आल्यानंतर हा मार्ग डाव्या बाजूला जातोय, तर आपल्याला डाव्या बाजूला वळायचं या ठिकाणी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तिथून डाव्या बाजूला वळाल्यानंतर आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचंय. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला शुक्लेश्वर महादेव मंदिर दिसलेलं आहे. आपण त्याचं दर्शन करूयात. आपण मंदिरात दर्शन घेऊयात. या ठिकाणी नंदी महाराज आहेत, त्यांच्या परवानगीने आपण आतमध्ये जाऊयात. सुंदर असं महादेव मंदिर आहे. या ठिकाणी एकूण तीन शिवलिंग आहेत. सोमेश्वर महादेव, शुक्लेश्वर महादेव आणि पट्टेश्वर महादेव दर्शन घेऊयात आपण. हे पट्टेश्वर महादेव शिवलिंग आहे, प्राचीन असं शिवलिंग आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. या ठिकाणी सोमेश्वर महादेव शिवलिंग आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
जय श्री कृष्ण.
या ठिकाणी शुक्लेश्वर महादेव शिवलिंग आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या ठिकाणी शुक्लेश्वर महादेव मंदिरात दर्शन घेऊन पुढे निघालेलो आहोत. या ठिकाणाहून आपण आतमध्ये आलो होतो, तिथून नर्मदे हर आतमध्ये आलो होतो, तिथूनच आपल्याला आता डावीकडे वळायचंय आणि सरळ मार्गस्थ व्हायचंय. त्या ठिकाणी अजूनही दोन मंदिर आहेत आपल्याला. या मार्गाने आता सरळ जायचंय आपल्याला. या ठिकाणाहून आपल्याला सरळ जायचंय. पुढे आल्यानंतर दोन रस्ते लागलेत आपल्याला, उजव्या बाजूला एक आणि डाव्या बाजूला. तर आपण या डाव्या बाजूच्या मार्गाने आतमध्ये जाऊयात. या गल्लीतून आपल्याला सरळ पुढे जायचंय. या ठिकाणाहून आपण सरळ चाललोय. पहिला जी गल्ली होती उजव्या बाजूची ती आपण सोडलेली आहे आणि त्याच्यानंतर आता दुसऱ्या गल्लीतून उजव्या बाजूला जायला सांगितले आपल्याला. या ठिकाणी आपल्याला हे मंदिर लागलेलं आहे, विष्णू भगवानचं मंदिर आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. त्या मंदिराच्या बाजूने आपला आतमध्ये जाऊयात आपण आता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आतमध्ये आल्यानंतर असं मंदिर आहे, आपण दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी ही जी मूर्ती आहे आतमध्ये स्थित, त्या मूर्तीचं वर्णन या ठिकाणी दिलेलं आहे. सगळ्यात वरती शंकर भगवान आहेत आणि उजव्या बाजूला ब्रह्माजी आहेत. गदा, शेषनाग, शंख असे पूर्ण मूर्तीचं वर्णन या ठिकाणी दिलेलं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण स्वयंभू नारायण मंदिरात दर्शन घेतलेलं आहे. याला तीन तीन नावं आहेत. हुंकारेश्वर म्हटलं जातं किंवा ओंकारनाथ विष्णू भगवान मंदिर म्हटलं जातं किंवा स्वयंभू नारायण मंदिर, असे तीनही नावं या मंदिराला आहेत. याची पण एक पौराणिक कथा आहे, ती आपण पुढे गेल्यावर बघूयात. आता या ठिकाणी आपल्याला परत पाठीमागे येऊन उजव्या बाजूला जायचंय. या ठिकाणी आपण सरळ उजव्या बाजूला वळाल्यानंतर ही जी पहिली गल्ली आहे समोर दिसते ती, त्या पहिल्या गल्लीतून आतमध्ये जायचंय आपल्याला. या गल्लीतून उजव्या बाजूला जायचंय. नर्मदे हर. या मार्गाने आपल्याला सरळ जायचंय आदित्येश्वर महादेव मंदिरापर्यंत. पुढे आल्यानंतर या ठिकाणी आदित्येश्वर महादेव मंदिराचं गेट लागलेलं आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन करूयात. या ठिकाणी नंदी महाराज आहेत, त्यांचं दर्शन घेऊयात. आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण आदित्येश्वर महादेव मंदिरामध्ये दर्शन घेऊन पुढे निघालो आहोत. ज्या मार्गाने आपण थोडंसं आत आलो होतो तिथूनच बाहेर जायचंय थोडंसं. बघा, या समोरच्या चौकातून नर्मदे हर. या समोरच्या चौकातून आपण आत आलो होतो. आता तिथून आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. या मार्गाने आपल्याला आता उजव्या बाजूला जायचंय. सरळ सरळ आपण या मार्गाने गेलो तर पुन्हा आपण त्या मेन रोडला जाऊन भेटणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं बाहेर आल्यानंतर पुन्हा आपल्याला एक मेन रोड लागलेला आहे. त्या मेन रोडने सुद्धा उजव्या बाजूला जायचंय आपल्याला. या ठिकाणाहून सुद्धा उजव्या बाजूला वळायचंय आपल्याला आणि सरळ मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर पुन्हा दोन रस्ते लागलेले आहेत, तर त्यांनी आपल्याला परत उजव्या बाजूला जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या उजव्या बाजूला वळायचंय आपल्याला. या उजव्या बाजूला वळाल्यानंतर पुन्हा आपल्याला लगेच डाव्या बाजूला वळायचंय. या डाव्या बाजूने आता पुढे चाललोय आपण. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यावर पुन्हा दोन रस्ते लागलेत, तर त्यातले आपल्याला डाव्या मार्गाने जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता या मार्गाने आपल्याला सरळ सरळ जायचंय, म्हणजे आपला तो मेन रोड लागेल आपल्याला पुन्हा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी पुन्हा आपल्याला हा आता मेन रोड लागलेला आहे. याने आपल्याला उजव्या बाजूला जायचंय आणि आपल्या परिक्रमा मार्गामध्ये पुढच्या टप्प्यापर्यंत मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
या ठिकाणी नर्मदा परिक्रमावासींसाठी चाय प्रसादी आणि बालभोग होता. त्या ठिकाणी आपण चाय प्रसादीचा स्वीकार करून पुढे मार्गस्थ होत आहोत. हा आता आपल्याला पुन्हा मेन रोड लागलेला आहे आणि याने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या शुक्लतीर्थामध्ये आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा शुक्लेश्वर महादेव मंदिर लागलं होतं. तर त्या मंदिरामध्ये असं महात्म्य आहे की चाणक्य नावाचे एक राजा होते. त्या राजांना खूप दुःख होतं, म्हणजे राज्यामध्ये शांतता नव्हती, रोगाने ग्रस्त झाले होते, आर्थिकदृष्ट्या संकटात होते, शत्रूंनी घेरलेले होते, अशा बऱ्याच प्रकारच्या अडचणी त्यांच्याकडे होता. त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी शंकर महादेवाची तपस्या केली, आराधना केली. आराधना केल्यानंतर त्यांना साक्षात्कार झाला आणि त्यांना असं सांगण्यात आलं की तुम्ही काळ्या कलरची गाय, काळ्या रंगाचं कापड, काळा धागा अशा प्रकारच्या काळ्या काळ्या गोष्टी सांगितल्या काहीतरी, आणि त्या अमरकंटकमध्ये जाऊन वाहा आणि त्या वाहिल्यानंतर त्या पांढऱ्या झाल्या की या ठिकाणी शिवलिंग स्थापित करा. त्यांनी अमरकंटकला जाऊन या सर्व गोष्टी वाहिल्या. त्या वाहिल्यानंतर त्या वाहता क्षणी त्या ठिकाणी पांढऱ्या कलरच्या झाल्या आणि त्यावेळेस त्यांना साक्षात्कार झाला याची खात्री पटली आणि मग या ठिकाणी येऊन हे शिवलिंग स्थापित करण्यात आलं आणि त्याची आराधना करण्यात आली. अशा प्रकारे हे प्राचीन असं स्वयंभू शिवलिंग आहे या ठिकाणी. या मंदिरामध्ये तीन शिवलिंग होते, एक पट्टेश्वर महादेव शिवलिंग, सोमेश्वर महादेव शिवलिंग आणि शुक्लेश्वर महादेव शिवलिंग. त्यानंतर आपण दुसऱ्यांदा जे गेलो ते ओंकारेश्वर विष्णू भगवान मंदिरात गेलो. या ठिकाणी ही स्वयंभू मूर्ती आहे असं म्हटलं जातं. तर या ठिकाणची महिमा अशी आहे की भगवान विष्णूंच्या हुंकारातून या ठिकाणी या मूर्तीची निर्मिती झालेली आहे. त्याच्यामुळे याला हुंकारेश्वर महादेव मंदिर असंही म्हटलं जातं किंवा ओंकारेश्वर विष्णू भगवान मंदिर असंही म्हटलं जातं. त्यानंतर आपल्याला तिसरं जे मंदिर लागलं ते आदित्येश्वर महादेव मंदिर लागलं. तर या मंदिराची महिमा अशी आहे की या ठिकाणी ऋषीमुनींनी अगोदर शिवलिंग स्थापित केलेलं होतं, पण या ठिकाणी एक ब्राह्मण होते. त्या ब्राह्मणांना सुद्धा अनेक अडचणी होत्या आणि ते कुष्ठरोगाने पीडित होते. त्यांची धर्मपत्नी सुद्धा त्यांच्या बाजूने त्यांच्या साथीला उभी नव्हती. त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी शिवशंकराची आराधना केली आणि आराधना केल्यानंतर त्यांना शिवशंकरांनी साक्षात्कार दिला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही या ठिकाणी नर्मदा मैयामध्ये तीन वेळा आंघोळ करा आणि आंघोळ करून नर्मदा मैयाचं जल या शिवलिंगावरती रविवारी तुम्ही अर्पित करा. तुमच्या सर्व अडचणींतून बाहेर पडण्याची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. अशा प्रकारची कहाणी या ठिकाणी आहे. आणि त्यांनी एकशे एक रविवार या ठिकाणी आराधना केली होती आणि हे कलियुगातली कहाणी आहे. आणि हे जे शिवलिंग आहे पुरातन आहे, ऋषीमुनींनी स्थापित केलेलं नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरचं हे शिवलिंग आहे. या ठिकाणाहून नर्मदा मैया साधारण तीनशे ते चारशे फूट अंतरावरती आहे, खूप लांब नाहीये, पण आपल्याला तिथपर्यंत जाता येत नाही कारण तट नाहीये त्या ठिकाणी. अशा प्रकारची कहाणी या शुक्लतीर्थामध्ये आहे. हे शुक्लतीर्थ म्हणजे ऋषी मुनींची तपोभूमी आहे. अनेक ऋषींनी या ठिकाणी तपस्या साधना केलेली आहे, त्यामुळे या स्थानाला विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. नर्मदा पुराणामध्ये याचा उल्लेख आलेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या सरळ मार्गाने आता मार्गस्थ आहोत पुढच्या तीर्थापर्यंत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपल्याला ज्यावेळेस शुक्लतीर्थ गाव सुरू झालं होतं त्यावेळेस दोन रस्ते लागले होते, उजवा आणि डावा. तर त्यातल्या आपण डाव्या मार्गाने म्हणजे ह्या मुख्य डांबरी रोडने आपण आलो होतो, पण आपल्याला असं वाटलं की आपण चुकलोय म्हणून आपण पुन्हा आतल्या रस्त्याला गेलो. तर दोन्ही रस्त्यांनी जरी आलो आपण तरी सुद्धा आपल्याला आतमध्ये जाता येतं. एक जो पहिल्या रस्त्याने म्हणजे आपण ज्या उजव्या बाजूने आत गेलो शेतातून पलीकडे जाऊन, तर त्या रस्त्याने जर गेलो तर सगळे तीर्थ मार्गात लागतात आपल्याला. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा शुक्लेश्वर महादेव, त्याच्यानंतर विष्णू मंदिर आणि त्याच्यानंतर आदित्येश्वर महादेव, आणि मग पुन्हा आपण बाहेर या मुख्य रस्त्याला येतो. किंवा मग बाकी काही परिक्रमावासी सरळ मार्गाने येतात आणि इथं ज्या ठिकाणी आपण चाय प्रसादी घेतली त्या ठिकाणी बॅग ठेवतात आणि मग पुन्हा आतमध्ये जातात, दर्शन घेतात आणि बाहेर येतात. कोणत्याही मार्गाने तुम्ही जाऊन येऊ शकता. आतमध्ये आपण ज्या मार्गाने गेलो तिथून परत बाहेर येईपर्यंत साधारण अडीच किलोमीटर होतात आपल्याला, आणि अडीच किलोमीटर होऊन आपण या पुन्हा मुख्य रस्त्याला लागतो. अशा प्रकारचा हा या शुक्लतीर्थात मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. शुक्लतीर्थातून बाहेर आल्यानंतर आपल्याला हा मेन रोड लागला होता. या मेन रोडनी साधारण एक ते सव्वा किलोमीटर आपण पुढे आल्यानंतर या ठिकाणी मंगलेश्वर गाव लागलेलं आहे आणि आपल्याला आता इथून आतमध्ये मंगलेश्वर महादेव मंदिरामध्ये जायचंय उजव्या बाजूला. मंगलेश्वर गावाच्या कमानीतून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला सरळ सरळ जायचंय. या विश्रांतीच्या स्थानापासून जर डाव्या बाजूला गेलो तर ज्योतिमा का आश्रम आहे आणि जर सरळ गेलो तर आपल्याला मंदिराकडे जाता येईल. तर आपण या सरळ मार्गाने मार्गस्थ होऊयात. या ठिकाणी बघा ग्रामपंचायत मंगलेश्वर आहे. या ग्रामपंचायतची भिंत संपली की इथून आपल्याला आता डाव्या बाजूला जायचंय. इथून आतमध्ये जायचंय आपल्याला आणि सरळ गेल्यानंतर जवळच मंदिर आहे.
थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला बघा मंदिराचा कळस दिसतोय. आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊयात. मंगलनाथ महादेव मंदिर आणि पलीकडेच नर्मदा मैया आहे. आपण नर्मदा मैयाचंही दर्शन घेऊयात.
हाँ, भगवान शिव का यहाँ पे महात्म्य ऐसा है कि यहाँ पे भगवान श्वेत वारा की स्वयंभू प्रतिमा है और ये, ये एक तरफ मंदिर में भगवान शिव है मंगलनाथ महादेव का। और यहाँ जो चानोट करनारी से जब राजा निकले थे काली ध्वजा लगा के, तो मंगलेश्वर गांव से सफेद होके शुक्लतीर्थ गांव में सफेद पूरी हो गई थी। तब वो राजा शुक्लतीर्थ में उतरे थे और वहाँ पे मेला लगता है आज भी कार्तक की पूर्णिमा को। और शुक्लतीर्थ में ओमकारनाथ विष्णु भगवान की प्रतिमा है जो रेत से बनी हुई है और उनके साथ में शुक्लेश्वर महादेव का महात्म्य है। और शुक्लतीर्थ में शुक्लेश्वर महादेव से मेला भरा जाता है।
और यहाँ की जो वराह मूर्ति है उसका महात्म्य क्या है?
वो श्वेत वारा का प्रतिमा मुझे बहुत मालूम नहीं है, पर श्वेत वारा का यहाँ पे स्वयंभू प्रकट हुई थी मूर्ति है।
ओके.
और ये मंदिर पुराना है भगवान शिव का, मंगलनाथ महादेव का।
हम्म हम्म
इनमें भी पांच शिवलिंग थे और सब शिवलिंग निकाल के पहले गांव लोगों ने, गांव वालों ने ये नदी में विसर्जित कर दिया था और शिवलिंग।
हम्म हम्म
और इनमें एक और भी जगह है जहाँ पे गाय के पैर की खरी जैसा है, उनमें से पानी निकलता है और पानी निकल के उनके बाजू में उनके बाजू में जो एक शिवलिंग है वो कपिल कपिल मुनि ने यहाँ पे तपस्या की हुई थी।
हम्म हम्म
तो कपिल मुनि ने वो कपिलेश्वर महादेव का लिंग है यहाँ पे।
हम्म हम्म यहाँ पे
और भगवान शिव के ऊपर जब भी आप दूध से अभिषेक करते हो तो भगवान के लिंग के ऊपर ध्यान से आप देखोगे तो ओम ओमकार दिखाई देते हैं बहुत बारीक तरह से,
हम्म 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 ये यही शिवलिंग के ऊपर.
यही शिवलिंग के ऊपर।
और आप यहाँ पे पुजारी हो?
हम हम पुजारी है।
कितने साल से पूजा करते हो यहाँ से?
मैं यहाँ से तो अभी बीस साल से करता हूँ।
बीस साल से करते. नर्मदे हर.
नर्मदे हर।
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज दिवसभरात आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन या ठिकाणी झालेलं आहे. सुंदर असं वातावरण आहे या ठिकाणी आणि याच नर्मदा मैयाच्या किनारी आपण मंगलेश्वर महादेव मंदिरात त्यांचं शिवलिंगाचं दर्शन घेऊयात.
सामने का वीडियो।
आणि या ठिकाणी वराह अवताराची जी मूर्ती आहे विष्णू भगवानची ती सुद्धा आहे, त्यांचंही दर्शन आपण या ठिकाणी घेऊयात. दोन्ही मंदिर समोरासमोर आहेत या ठिकाणी, प्राचीन मंदिर आहेत ही. पहिल्यांदा आपण विष्णू भगवानची जी मूर्ती आहे वराह अवतारातली त्यांचं दर्शन घेऊयात.
श्वेत वराह भगवान. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी गंगा मैयाची मूर्ती आहे. या ठिकाणी ही लक्ष्मीनारायण भगवानची मूर्ती आहे आणि या ठिकाणी नर्मदा मैयाची मूर्ती आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. श्वेत वराह भगवानांची ही स्वयंभू मूर्ती आहे. फक्त कलर वगैरे आता दिलेला आहे आणि मंदिराचं बांधकाम नवीन केलेलं आहे. आणि याच्या समोरच आपल्याला मंगलेश्वर महादेव मंदिर आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. या ठिकाणी नंदी महाराज आहेत, त्यांचं दर्शन घेऊन त्यांच्या परवानगीने आपण आतमध्ये जाऊयात. या ठिकाणी आपण मंगलेश्वर महादेव मंदिरात दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हे शिवलिंग एवढं प्राचीन आहे की या ठिकाणी बघा अजून एक शिवलिंग स्थित आहे छोटस. या ठिकाणी त्या काळात गायीनी पाय ठेवला होता. पाच शिवलिंग टोटल या ठिकाणी होते, त्यातल्या एका शिवलिंगावर गायीनी पाय ठेवला आणि त्यानंतर त्या ठिकाणाहून जे पाणी येतंय ते बाराही महिने या ठिकाणाहून पाणी पाझरत राहतं. असं या ठिकाणाचं वैशिष्ट्य आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.